लोकसभेची युती ही नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी होती, त्यामुळे विधानसभेला महायुतीसोबत जाण्याचा काहीही प्रश्न नसल्याचं म्हणत राज ठाकरे यांनी विधानसभेसाठी एकला चलोरेची हाक दिली आहे. शरद पवारांच्या मणिपूरमधल्या विधानावरून राज ठाकरे यांनी टोला लगावलाय.
असेल ना, हे बघा, जे लोकसभेला झालं ना तेच ह्यांना वाटतंय विधानसभेला.
महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची पवारांनी काळजी घ्यावी, पवारांनी याला हातभार लावू नये असं राज ठाकरे यांनी म्हटलंय.
समजा नुसते मतदान होणार असेल ना, हे बघा, जे लोकसभेला झालं ना तेच ह्यांना वाटतंय विधानसभेला.
मणिपूरसारखी स्थिती राज्यात घडेल अशी चिंता पवारांनी व्यक्त केली होती. यावर राज ठाकरे यांनी खोचक टोला लगावलाय. मनसेची विधानसभा निवडणुकीत स्वबळाचा नारा दिलेला आहे. त्यातच सोलापूर दौऱ्यात असताना राज ठाकरे यांनी विधानसभेसाठी 2 उमेदवारांची घोषणा केली. शिवडीमधून बाळा नांदगावकर आणि पंढरपूर विधानसभा मतदारसंघातून दिलीप धोत्रे यांना उमेदवारी घोषित करण्यात आली आहे.
येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका आणि या निवडणुकांच्या दृष्टिकोनातून हा माझा महाराष्ट्र दौरा.
आगामी विधानसभा निवडणूक लढण्याच्या मनसेच्या निर्णयावर शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांनी जोरदार हल्लाबोल केला. मनसे सुपारी पक्ष आहे, 5 वर्षांनी झोपेतून उठले, मात्र कोरोना काळात आणि मुंबई अडचणीत असताना मनसे पक्ष कुठे होता असा सवाल आदित्य ठाकरे यांनी केला. आदित्य ठाकरे यांनी महापालिका आयुक्त भूषण गगराणींची महानगरपालिकेमध्ये भेट घेतली. या भेटीत वरळी मतदारसंघातल्या विविध कामं आणि कोस्टल रोडवरच्या होर्डिंग संदर्भात चर्चा झाली. आता कॉन्ट्रॅक्टर माझा लाडका हा प्रस्ताव याच्यात येऊ नये असा टोला आदित्य ठाकरेंनी लगावला. बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये सुनेत्रा पवारांचा पराभव झाल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार ॲक्शन मोडवर आलेत. पदाधिकाऱ्यांनी येत्या 8 दिवसात राजीनामे द्यावेत असे आदेशच त्यांनी दिलेत. 15 ऑगस्ट पूर्वी नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करून निष्ठावंतांना संधी दिली जाणार असल्याचं त्यांनी म्हटलं.
देखील करायचे.
दिल्लीला जाताना धडधाकटपणे अजित पवार नाव घेऊनच जाणार अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली.
धाकटपणे अजित पवार नाव घेऊनच जातो. माझी एवढी बदनामी चाललेली आहे की मी इतके वर्ष मला ओळखता, थोडासा रागाला कडक असेल, परंतु मी कुठली तरी दुसऱ्याची नावं वगैरे घेऊन जाणारा माणूस नाही.
वेषांतराच्या मुद्द्यावरून विरोधकांनी अजित पवारांवर जोरदार टीका केली होती. त्या टीकेला उत्तर देत खोटे आरोप करणाऱ्यांनी आरोप सिद्ध करावेत, जर ते सिद्ध झाले तर मी राजकारण सोडेन असं अजित पवारांनी पुन्हा म्हटलं.
खोटे आरोप करणाऱ्यांनी राजकारणातनं बाजूला व्हावं, सिद्ध झाले तर मी राजकारणातनं बाजूला.
अजित पवार गटाकडून 8 ऑगस्ट पासून राज्यभर जनसन्मान यात्रेला सुरुवात होणार आहे. अजित पवारांच्या नेतृत्वात नाशिकमधून या यात्रेला सुरुवात होईल. नाशिक हे उत्तर महाराष्ट्रातलं प्रमुख शहर असल्यानं या यात्रेची सुरुवात करण्यात येणार असल्याची प्रतिक्रिया सुनील तटकरे आणि मंत्री छगन भुजबळांनी दिली.
महत्त्वाचं जिल्ह्याचं ठिकाण आहे. त्या ठिकाणापासून उत्तर महाराष्ट्राची सुरुवात.
देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्ती असलेले भाजपच्या समरजित घाटगेंना राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून गळ घालण्यात येते. 2 वेळा समरजित घाटगेंना शरद पवार गटाकडून संपर्क करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. मात्र सध्या घाटगेंकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नसल्याचं समोर आलं. आई शपथ घेऊन सांगतो, मी कधीही संजय बाबा घाटगे यांना विधानसभेला उभं राहण्यासाठी पैसे दिले नाहीत असा खुलासा मंत्री हसन मुश्रीफ यांनी केला. निवडणूक तिरंगी करण्यासाठी संजय बाबांना पैसे दिल्याचा आरोप विरोधकांनी केला होता. कोल्हापूरमधल्या कागलमध्ये हसन मुश्रीफ बोलत होते.
काय साहेब?
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये शिवसेना शिंदे गट 6 पैकी 3 विधानसभा जागांची मागणी करणार आहेत. यामध्ये ब्रह्मपुरी आणि वरोरा यासह चंद्रपूरच्या जागेचा समावेश आहे. मुख्यमंत्र्यांनी पाठवलेल्या प्रभारी नेते आमदार कृपाल तुमाने आणि माजी आमदार मनीषा कायंदे यांनी पक्षाची आढावा बैठक घेतली. रामराजे नाईक निंबाळकर तुम्ही जातीवंत राजे असाल तर मैदानात येऊन लढाई करा असं आव्हान आमदार जयकुमार गोरेंनी दिले.
जगात कुठं नाही अशा लोकांसाठी हे पॉलिटिकल माणसं स्वतःचं राजकारण टिकवायसाठी किंवा जयकुमार गोरेंना बदनाम करून आमदार व्हायची स्वप्न बघायला लागले तुम्ही.
जयकुमार गोरेंना बदनाम करून हे लोक आमदार व्हायची स्वप्न बघतायत. निंबाळकर एका पक्षात असताना दुसऱ्या पक्षाचं काम करतात, तसंच पक्षाकडून पैसे घेतल्याचा आरोप देखील गोरे यांनी केला.
आणि रामराजा म्हणाल मी असा पडेन काय?
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा अकोल्यात दाखल झाली. शिवसेना ठाकरे गटाचा मतदार शिंदेच्या शिवसेनेकडे गेल्यामुळे त्यांचा स्ट्राईक रेट चांगलाच आहे, तर काँग्रेसचा मतदार शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडे गेल्यामुळे त्यांचे उमेदवार निवडून आल्याचं आंबेडकर म्हणाले. प्रकाश आंबेडकर यांच्या आरक्षण बचाव यात्रेचं अकोल्यामध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. अकोल्यातल्या टॉवर चौकात आलेल्या या यात्रेचं ओबीसी बांधव आणि वंचित पदाधिकाऱ्यांकडून स्वागत करण्यात आलं. यावेळी प्रकाश आंबेडकरांनी उपस्थितांना संबोधित केलं. बुलढाण्याच्या सिंदखेड राजामध्ये आता काका विरुद्ध पुतणी असा सामना रंगण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात त्यांच्याच सख्या पुतणीनं दंड थोपटले. ऐन विधानसभेच्या तोंडावर आमदार राजेंद्र शिंगणे यांना पुतणी गायत्री शिंगणे आव्हान देण्याच्या तयारीत आहे. जालना विधानसभेची जागा भाजपलाच हवी असेल तर त्यांना शिवसेनेसाठी भोकरदन आणि बदनापूरची जागा सोडावी लागेल अशी मागणी शिवसेना उपनेते अर्जुन खोतकर यांनी केली. तर ही जागा भाजपला द्यायची की नाही याबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चा होईल असंही त्यांनी बोलताना म्हटलं. महाविकास आघाडीच्या नेत्यांना देवेंद्र फडणवीसांच्या नावाची उचकी लागते असं वक्तव्य आमदार सदाभाऊ खोत यांनी केले.
महाराष्ट्रामध्ये सध्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना
फडणवीसांवर सुरू असलेल्या टीकेवरून आमदार सदाभाऊ खोतांनी विरोधकांवर निशाणा साधला.
देवेंद्र फडणवीस नावाची दररोज उचकी लागत आहे आणि त्यामुळं त्यांचं नाव घेतल्याशिवाय त्या उचक्या थांबत.
जर आपले 20 आमदार आले तर मुख्यमंत्र्यांचा गणपती करून समुद्रात नेऊन टाकू असं सनसनाटी निर्माण करणारं विधान आमदार बच्चू कडूंनी केले. हिंगोलीच्या कळमनुरीमध्ये शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता, त्यावेळी ते बोलत होते.
आपण विकास झाला विकास झाला म्हणतो, विकास हा कसा?
आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्ष महाराष्ट्रात स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपच्या प्रवक्ता प्रीती मेनन यांनी पत्रकार परिषद घेत ही माहिती दिली. मुंबईतल्या 36 जागांवर उमेदवार रिंगणात उतरवण्याची तयारी असल्याचं त्यांनी म्हटलं.
कल्याणकारी नीतींसाठी एक मोठी स्पेस रेडी झाली आहे आणि आम्ही त्याच्यासाठी रेलेव्हंट.
महाडचे आमदार भरत गोगावले यांनी रायगडावर जाऊन विधानसभा प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी त्यांनी रायगडवरच्या जगदीश्वर, शिरकाई देवी आणि शिवसमाधीचं पूजन केलं. तसंच राज्यात पुन्हा महायुतीचं सरकार यावं अशी प्रार्थना जगदीश्वराकडे केल्याची माहिती आमदार गोगावले यांनी दिली. सिंधुदुर्गात आपला लाडका आमदार आपल्या दारी हा उपक्रम राबवला जातोय. कणकवली देवगड मतदारसंघातले आमदार नितेश राणे 263 गावांमध्ये जाऊन जनतेशी संवाद साधणार आहेत. या उपक्रमाद्वारे महायुती सरकारच्या काळात झालेली कामं जनतेपर्यंत पोहोचवली जाणार आहेत.
पंढरपुरातल्या आमदार समाधान आवताडे यांनी प्रशासनासोबत बैठक घेतली. पूरपरिस्थितीवर उपाययोजना करण्यासाठी ही बैठक घेण्यात आली. पाणी येण्याची शक्यता असलेल्या भागातल्या नागरिकांचं स्थलांतर करणं, स्थलांतरित नागरिकांना सुविधा देणं अशा सूचना बैठकीत आमदारांनी अधिकाऱ्यांना दिल्या. शिर्डीतल्या रुई गावात विविध विकास कामांचं उद्घाटन करण्यात आलं. महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन झालं. MIDC साठी 500 एकर जागा मिळाल्यानं औद्योगिक विकासाला चालना मिळाली असून तरुणांसाठी रोजगार निर्मिती होती असं यावेळी विखे पाटलांनी म्हटलं.
पहिल्यांदा शिर्डीच्या.
महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी बाळासाहेब थोरातांना आव्हान दिले. तलाठी भरती प्रक्रियेत भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप बाळासाहेब थोरातांनी सिद्ध करून दाखवावा आणि जर नाही करू शकले तर थोरातांनी राजकारण सोडावं असं आव्हान यावेळी पाटलांनी थोरातांना केलं.
विनंती करतो की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये साहेबांचं स्वागत करायचं आहे.
वैभववाडी बस स्थानकातल्या गैरसोयीबाबत आमदार नितेश राणे आक्रमक झाले. नितेश राणेंनी एसटी विभागीय अधिकारी अभिजित पाटील यांना स्थानकात बोलावून खडे बोल सुनावलेत. तुम्हाला जमत नसेल तर राजीनामा द्या, कशाला जिल्ह्याची वाट लावता अशा शब्दात त्यांनी अधिकाऱ्यांना झापलं. दिव्यांगांच्या प्रमाणपत्रावर डल्ला मारणाऱ्यांचा कोथळा काढला पाहिजे असा इशारा आमदार बच्चू कडूंनी दिला. पूजा खेडकर प्रकरणानंतर बोगस प्रमाणपत्राच्या आधारे सरकारी नोकरी लाटल्याच्या 150 तक्रारी प्राप्त झाल्या. या प्रकरणी कारवाई करण्यासाठी आम्ही मुख्य सचिवांना पत्र पाठवले. कारवाईसाठी सरकारला 22 ऑगस्टपर्यंतची वेळ दिली असं कडू यांनी सांगितलं.
असेल तर हे अफजल खानाला जसा कोथळा काढला होता तसा काढायला पाहिजे.
उद्धव ठाकरेंना मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करण्याची गरज असल्याचं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय.
त्यांची मानसिक अवस्था काही चांगली नाही आहे.
उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन बिघडलं असल्याचं ते म्हणाले. भाजप जिल्हा विस्तारित कार्यकारिणी बैठकीत बावनकुळे यांनी हे वक्तव्य केले. मराठा ओबीसी आरक्षणावरून राज ठाकरे यांनी भाष्य केले. माथे भडकवून मत हातात घेण्याचा उद्योग आहे. कुणाच्या तरी खांद्यावर बंदूक ठेवून मतांचं राजकारण सुरू असून अशा व्यक्तींना निवडणुकीवेळी दूर ठेवा असं राज ठाकरे यांनी म्हटलंय.
तर आपण तपासणार आहोत का,
तर डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण ते टिकलं पाहिजे यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं फडणवीसांनी म्हटलं.
की फक्त माथी भडकवून फक्त मतं हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे?
मराठा कुणबी काय लुटारू दरडेखोर आहेत का असा सवाल प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या वक्तव्यानंतर बच्चू कडूंनी विचारलं. मराठा कुणबींपासून सावध राहा असं वक्तव्य वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलं होतं. जेव्हा प्रकाश आंबेडकर असं मराठा कुणबीबद्दल बोलतात याचं खरं तर दुःख वाटत असल्याचं कडूंनी म्हटलं.
काही लुटारू आहे का किंवा ते.
महाराष्ट्रातल्या गरीब आणि उपेक्षितांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सामाजिक आरक्षण देण्यात आले. राज ठाकरेंच्या पक्षाची भूमिका वेगळी असू शकते, पण देशात जे आरक्षण आहे ते टिकलं पाहिजे ही भाजपची भूमिका असल्याची प्रतिक्रिया खासदार अशोक चव्हाणांनी यावेळी दिली.
सामाजिक आरक्षण आहे, त्यामुळे त्यांच्या पक्षाची भूमिका वेगळी असू शकते. भाजपाची भूमिका आहे, जे देशामध्ये आरक्षण आहे ते टिकलं पाहिजे.
मनोज जरांगे पाटलांनी EWSची मागणी केली आणि ही मागणी योग्य आहे असा दावा भाजपचे नेते प्रसाद लाड यांनी केला. जरांगेंनी EWSची मागणी करून सरकारच्या कामाला शाबासकी दिली, त्यामुळे त्यांचे धन्यवाद मानतो अशा शब्दात लाड यांनी जरांगेंचं कौतुक केलं.
EWS बद्दल आणि SCEB बद्दल जी मागणी आहे, ही मागणी सातत्याने आम्ही म्हणतोय की EWS.
Maratha आरक्षणाप्रकरणी उच्च न्यायालयाची सुनावणी 13 ऑगस्टपर्यंत तहकूब करण्यात आली. राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालावर याचिकाकर्त्यांनी आक्षेप घेण्यात आला होता. वेळेअभावी युक्तिवाद पूर्ण होऊ न शकल्यानं सुनावणी तहकूब करण्यात आली.
देवेंद्र फडणवीस आणि परमबीर सिंग यांच्यामध्ये डील झाली होती आणि त्यानुसारच परमबीर सिंग यांनी माझ्यावर आरोप लावले असा गंभीर आरोप माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केला. तर या संदर्भात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारलं असता त्यांनी झूट बोले कौवा काटे अशी प्रतिक्रिया दिली.
त्यांचं बोलणं झालं.
सचिन वाझेनं पुन्हा एकदा लेटर बॉम्ब टाकलाय. वाझेनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांना लिहिलेलं पत्र व्हायरल झाले. या पत्रात त्याने अनिल देशमुख यांच्यावर गंभीर आरोप केले. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर देखील गंभीर आरोप केले. सोनिया दुहान काँग्रेस पक्षात प्रवेश करणार आहेत. दिल्लीमध्ये दीपेंद्र हुड्डा यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होईल. काही दिवसांपूर्वी सुप्रिया सुळे यांच्यावर आरोप करत शरद पवार पक्षाला त्यांनी सोडचिठ्ठी दिली होती. सुप्रीम कोर्टात शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या आमदार अपात्रता प्रकरणाची सुनावणी होणार आहे. एकाच दिवशी होणाऱ्या या सुनावण्या स्वतंत्र पार पडणार आहेत. सुप्रीम कोर्टात 7 नंबरला शिवसेना आणि त्यानंतर राष्ट्रवादीची सुनावणी पार पडणार आहे. ग्रामीण भागातल्या महिलांचे हात बळकट करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण योजना चालू केली अशी माहिती खासदार मिलिंद देवरा यांनी दिली. बहिणींसाठी ज्यांनी काहीच केलं नाही ते लोक कोर्टात गेले, मात्र कोर्टानं त्यांना चपराक दिली अशी प्रतिक्रियाही त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली. लाडकी बहीण योजनेविरोधातली याचिका हायकोर्टानं फेटाळली, त्यामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला. लाडकी बहीण योजना हा सरकारचा धोरणात्मक निर्णय आहे, त्या योजनेत हस्तक्षेप करता येणार नाही असं हायकोर्टानं म्हटलंय. नवी मुंबईतल्या एका सीएनं लाडकी बहीण योजनेविरोधात याचिका दाखल केली होती. गणरायाचं सप्टेंबर महिन्यात आगमन होतंय. गणरायाच्या स्वागतासाठी मुंबई, ठाणे आणि पालघर विभागातून कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांनी एसटीला पसंती दिली. त्यामुळे एसटीच्या 1301 बसेस गट आरक्षणासह 2031 जागा बसेस आतापर्यंत फुल झाल्याची माहिती आहे. नवी मुंबई मनपाद्वारे पाणी गुणवत्ता चाचणी मोहिमेचं आयोजन करण्यात आले. नवी मुंबईतले रहिवासी झोपडपट्टी विभाग, वाणिज्य विभागातल्या 1000 ठिकाणाहून पाण्याचे नमुने घेऊन त्यांची चाचणी केली जाते. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या दृष्टीने हा उपक्रम हाती घेण्यात आला.